नमस्कार, the crew Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. लग्न करताना जोडीदाराविषयी आपण कोणत्या गोष्टी शेअर केल्या पाहिजे त्याविषयी थोडक्यात हा व्हिडिओ आहे. लग्न करताना तुमचा भावी भागी भागीदारासोबत काही गोष्टींबद्दल चर्चा करणे महत्त्वाचे आहे. आयुष्याकडून अपेक्षा काय असतील तर दोघांनी एकमेकांचा अपेक्षा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. फक्त भागीदार म्हणून एकमेकांचा अपेक्षा नाही तर आयुष्यामध्ये तुम्हाला काय साध्य करायचे आहे, करिअरच्या अपेक्षा काय असतील, मुलीला किंवा मुलाला पुढे शिकायचे आहे का, किंवा त्यांना दुसऱ्या शहरात शिफ्ट होण्याची इच्छा आहे, दुसऱ्या देशात नोकरी करण्याची इच्छा आहे किंवा पुढे जाऊन व्यवसाय करायची इच्छा आहे किंवा तशी योजना तुम्ही ठरवली आहे. अनेक अपेक्षा असू शकतात जे तुमच्या भावी भागीदाराला समजणे गरजेचे आहे. मुलांविषयी तुमच्या काय संकल्पना आहेत, तुमचं काय मत आहे, तुम्हाला भविष्यात मुलांना जन्म द्यायचा आहे का, तुम्हाला आयुष्यात तुमची मुलं पाहिजे आहेत का, तुमच्या भावी भागीदाराला याविषयी काय वाटते, त्याची काय इच्छा आहे किंवा तुम्हाला मुलांना दत्तक घ्यायचे आहे, असे अनेक मुद्दे असू शकतात. दोघांची याविषयी समान अपेक्षा असणे महत्त्वाचे आहे किंवा जरी समानता नसली तरीही तुम्ही त्याबद्दल चर्चा करून एकमतांवर येऊ शकता. आर्थिक विषय तुम्हाला खर्च करायला आवडतं का किंवा तुम्हाला पैसे वाचवायला खूप आवडतं, तुमच्या भावी भागीदाराला याविषयी काय मत आहे, ते त्यांच्या पैशाचं व्यवस्थापन करतात का, तुम्हाला शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करायला आवडते का, तुम्हाला आठवड्यात एकतरी दिवस तुमचा मित्र मैत्रिणीसोबत क्लबमध्ये जायला आवडते का आणि तिथे तुम्ही पैसे खर्च करता का, किंवा तुम्हाला कपड्यांवर खर्च करायला फार आवडतं अथवा तुम्ही फक्त ऑर्गॅनिक किराणा वापरता आणि तिथे तुमचे पैसे जास्त खर्च होतात. तुमच्या भविष्यातल्या तुमच्या आयुष्यातल्या लहान सहान गोष्टी असू शकतात ज्या पुढे जाऊन भांडणाचे कारण होऊ शकतात. पालक म्हणून दोन्ही बाजूचे पालक महत्त्वाचे आहेत. तुमचे पालक तुमच्यासोबत राहणार आहेत का, की तुमचे पालक आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि त्यांना वेगळे राहायचे आहे, त्यांचे आरोग्य कसे आहे, त्यांना पुढे जाऊन आधाराची गरज पडू शकते का, त्यांना आता आधाराची गरज आहे का, तुम्ही त्यांना आर्थिक आधार देणार आहात का, त्यांच्या पालकांची तुमच्याकडून काय अपेक्षा आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारचे कपडे घालायला आवडतात, त्याच्या पालकांची तुमच्याकडून काय अपेक्षा आहे, तुम्हाला जेवण बनवायला आवडतं का, तुम्हाला नाही आवडत नाही आवडत असेल तर किंवा कामामुळे जमत नसेल तर काय मार्ग असू शकतो. मुलं आणि मुली दोघांसाठी हे नियम लागू आहेत. जेवण कोण बनवणार, अन्य तुमची म्हणजे जीवनशैली कशी आहे, कोणत्या प्रकारच्या जबाबदाऱ्या आहेत, तुमच्यासाठी कोणती गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तुमचे मित्रमैत्रिणी आहेत का आणि त्यांच्यासोबत भावनिकरित्या किती जवळ आहात, तुमचे यापूर्वी कोणासोबत जवळचे नाते होते का, तुमचे एखादे छंद आहेत जे तुम्ही पुढे सुरू ठेवणार आहात, जसे एखाद्या ग्रुपसोबत ट्रेकिंगला जाणे किंवा ट्रिपला जाणे किंवा पोहायला खूप आवडत असेल किंवा तुम्हाला एखादा खेळ खूप आवडतो आणि दर रविवारी तुम्ही तो खेळायला जाता. तुमची एखादी सवय आहे जे सांगणे महत्त्वाचे असू शकते. तुम्हाला प्राणी खूप आवडतात आणि तुम्ही लग्नानंतर तुमचा पाळीव प्राण्याला घरी आणणार आहात. या व्यतिरिक्त इतर बऱ्याच वैयक्तिक गोष्टी असतील ज्या आपण आपल्या भावी भाग जोडीदाराशी बोलू शकता. त्यामुळे दोघांमध्ये एक स्पष्टता भेटते आणि लपवाछपवी करणे शक्यतो टाळा.
तुम्हाला तुमच्या व तुमच्या जोडीदाराला पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. धन्यवाद.